नमस्कार. आज रोजी अर्धापूर तालुक्यातील नवीनच कार्यरत असलेली सामाजिक कार्यकर्ता ही संघटना काम करत आहे. या संघटनेच्या माध्यमातून आज रोजी कुमारी साक्षी सुरेश साखरे ह्या मुलीचा भा भारतामध्ये राष्ट्रीय क्रमवारीत त्र्याण्णव्या नंबरवर क्रमांकावर तिची न- निवड झालेली आहे. त्याबद्दल मी सर्व ग्रुपच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो आणि महाराष्ट्रामध्ये नंबर दुसऱ्या क्रमांकावर तिची नियुक्ती करण्यात आली आहे. नांदेडमध्ये तर आता पहिल्या नंबरवर आहे. तिला असंच यश भविष्यामध्ये मिळावं म्हणून आम्ही आमच्या ग्रुपमार्फत तिचा हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच दिव्या दिलीप मामिडवार हिला शहाण्णव टक्केच्या वर दहावीमध्ये गुण गुण मिळालेले आहेत. तिचा सुद्धा या ठिकाणी आम्ही शुभेच्छा देणार आहोत. त्याच्यानंतर कुमारी सानिया नारायण नवले हिला दहावीमध्ये इयत्ता बारावी इयत्ता दहावीमध्ये ब्याण्णव टक्क्याच्या वर गुणवन गुण मिळालेले आहेत. तिचं सुद्धा या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. मी सर्व ग्रुपला अशी विनंती करतो की सानिया व साक्षी या दोघींचे या ठिकाणी सत्कार करण्यात यावे. आमच्या सोबत आहेत गंगाधर सोनटक्के पत्रकार, गंगाधरराव शिंदे सामाजिक कार्यकर्ते, कृष्णा लंगडे, सौ विजयमाला लांडगे आणि सोबत मी आनंदराव शिनगारे.
समोर समोर एकदा तुम्ही काय करा, हार घाला दोघं.
आमचे मेवणे नवले सुद्धा सोबत आहेत.
तुम्ही या, तुम्ही बोला.
आईला पण
थांबा या की, या की.
या ताई, या या.
या इथे.
चेहऱ्याकडे थोडं खाली धरायचं,
या ठिकाणी
थोडं हां खाली.
चेहऱ्याला
यांच्या पालकांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे.
स्वागत स्वागत. अभिनंदन हो ताई.
पुढे उभा करा.
Thank you.
अभिनंदन तुमचं सुद्धा. तुमच्या दोघींना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. भविष्यामध्ये अशीच प्रगती करत राहू. आमच्या ग्रुपकडून एवढ्या शुभेच्छा देतो.
खूप पुढे जा, असंच नाव आमचं रोशन करा अर्धापूरचं.
Thank you.
घे बा, फोटो घे.
फोटो घेऊ.
आपल्यासोबत आहे अर्धापूर येथील अ, साक्षी सुरेश साखरे. अग्निवीर युवा सेनेमध्ये हिचा नंबर क्रमांक लागलेला आहे. तर साक्षी, या ठिकाणी जाण्यासाठी तुला आत्तापर्यंत काय काय मेहनत करावी लागली आणि भविष्यामध्ये तू जे काही तुझं मानधन येईल त्या मानधनाच्या बाबतीमध्ये तुझा काय विचार आहे?
माझी नुकतीच वायुसेनेमध्ये अग्निवीर या पदी निवड झालेली आहे. अगदी वयाच्या अठराव्या वर्षी माझ्या पहिल्याच प्रयत्नात मला हे यश मिळालेलं आहे. माझा भारतामध्ये त्र्याण्णव तर महाराष्ट्रात दुसरा क्रमांक आहे. तर माझ्या यशाचं संपूर्ण श्रेय सर्वप्रथम माझ्या आईवडिलांना जातं, कारण त्यांनी प्रत्येक गोष्टीमध्ये मला साथ दिलेली आहे, माझे मनोबल वाढवलेलं आहे. सर्व शिक्षकवृंद ज्यांनी मला घडवले त्या सर्वांचे मी आभार व्यक्त करते. आणि आता इथून पुढे माझी ट्रेनिंग आहे सहा महिन्याची. त्यानंतर भविष्यामध्ये पुढे माझं फायटर जेट पायलट होण्याचं स्वप्न आहे. Thank you.
खूप छान. तुझ्या पुढच्या भविष्यामधील येणाऱ्या स्वप्नाला अ, म, सामाजिक कार्यकर्ता ग्रुप व Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
नमस्कार, माझं नाव सानिया नारायण नवले. मी आताच इयत्ता दहावीमध्ये ब्याण्णव पॉईंट वीस टक्क्यांनी पास झालेली आहे. याबद्दल सर्वप्रथम माझ्या आईवडिलांचे धन्यवाद व माझ्या शिक्षकवृंदांचे धन्यवाद.